नमस्कार, कल्याण डोंबिवली लाईव्हमध्ये मी अमित सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी धक्कादायक बातमी घेऊन कल्याण डोंबिवली लाईव्हच्या माध्यमातून आम्ही समोर आलेलो आहोत. जिजाऊ संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे सर आज भिवंडीमध्ये विविध कार्यकर्त्यांना भेटतात. अशातच एका ठिकाणी जेव्हा ते कार्यकर्त्यांशी संवाद साधत होते, त्याच वेळी निलेश सरांच्या अवतीभोवती एक तरुण आला, त्यांनी पिस्तॉल लावली होती आणि त्यांच्या जीवाला धोका आहे का काय असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. याच विषयी आपल्याला माहिती देण्यासाठी जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सर जोडलेत. सर, अत्यंत धक्कादायक ही घटना म्हणावी लागेल. तुम्ही कार्यकर्त्यांशी संवाद साधतायत, लोकसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकलं गेलेलं आहे, अशातच काय म्हणाल, अशा प्रकारे तरुण येतो, त्यांनी पिस्तूल लावलेली असते?
मी येते आता 2023ची 24ची 23 भिवंडी लोकसभेच्या निवडणूक लढवतोय, अपक्ष म्हणून लढवतोय. या निवडणुकीच्या प्रचारादरम्यानच एक आमचे नौशादबाई म्हणून आहेत तलाव परिसरामध्ये गायत्री नगरजवळ, यांच्याकडं ईद निमित्त शुभेच्छा देण्यासाठी गेलो होतो. शुभेच्छा देऊन मी गाडीत बसत असताना आपल्याच एका माणसाने, ज्ञानेश्वर म्हणून, ज्यांनी शूटिंग काढली, ते एका माणसाच्या हातात रिव्हॉल्वर सदृश्य परिस्थिती दिसते, रिव्हॉल्वर दिसतंय आणि तो गाडीत बसत असताना जवळ येत असताना त्यांनी त्याला हटकला आणि पाठीमागे घेतल्यामुळं आजची घटना टळल्याचं दिसतंय. याबाबत मी माननीय या भिवंडी शहराचे उपायुक्त साहेब यांना व्हिडिओ पाठवलेले आहेत, परिसर कळवलं आहे. माननीय पोलीस आयुक्तांना याबाबत कळवलं आहे का भिवंडी आणि भिवंडी तालुक्यामध्ये अनेक गुंडांवरती अनेक केसेस असताना राजरोस राजकीय आश्रयापोटी ते वावरत असतात. उद्याला भविष्यामध्ये अशा दुर्घटना होऊ शकतात. उमेदवारांना निवडणुकीपासून परावृत्त करण्यासाठी या अशा गोष्टी होण्याची शक्यता आहे. याबाबत विनंती केलेली माननीय आयुक्त साहेबांना आपण तात्काळ काहीतरी कारवाई करावी, कडक कारवाई करावी आणि भिवंडी तालुक्यातील अशा प्रकारच्या या शस्त्रधारी लोक असतील किंवा ज्यांच्यावर खूप जास्त गुन्हे असतील आणि ते दमदाट्या करत असतील गंभीर स्वरूपाचे, तर त्यांच्याबाबत आपण तात्काळ कारवाई करावी.
सर, धक्कादायक प्रकार म्हणावा लागेल. खरं तर आता लोकसभेचं रणशिंग फुंकलं गेलेलं आहे. अशातच अनेक कार्यकर्ते असेल यांच्याशी संवाद साधला जातो. किती म्हणजे लाजिरवाणी गोष्ट आहे की अशा प्रकारच्या जे समाजातील असे घटक आहेत ते कृत्य करतात.
नक्कीच खूप वाईट गोष्ट आहे ही. राजकीय आश्रयापोटीच एवढी लोकांची हिंमत होते अशा प्रकारचे शस्त्र वापरण्याची आणि अशा प्रकारच्या हिंमत होतात. आणि याच्यामध्ये अनेक लोक हे उद्या चरशी असू शकतात, अफू गांजा चरस घेतलेले नशेमध्ये असू शकतात आणि नशेमध्ये कुठलीही गोष्ट होऊ शकते, याबाबत शक्यता नाकारता येत नाही. याबाबत माझा भरोसा आहे पोलीस यंत्रणेवरती का माननीय पोलीस आयुक्त हे डॅशिंग पोलीस आयुक्त आहेत आणि ते चांगल्या प्रकारे न्याय मिळवून देतील आणि भिवंडी लोकसभात नाही, या ठाणे जिल्ह्यातूनच सर्व गुंडांना हद्दपार करतील अशा प्रकारची मला गॅरंटी आहे.
सर, मागील अनेक वर्षांपासून तुमचं काम असेल, जिजाऊ संस्थेचं काम असेल, या सगळ्या कामाच्या माध्यमातून एक चांगला समाजापर्यंत समाज उपयोगी कार्य आपण पोहोचवत असाल. कुठेतरी जाणून बुजून तुम्हाला थांबविण्यासाठी किंवा अडवण्यासाठी हा डाव असू शकतो का?
असू शकतो, कारण माझ्या मुलाचं पोलीस संरक्षण काढून घेण्यात आलं, बहिणीचं काढून घेण्यात आलं. कदाचित अशा प्रकारचे कृत्य करण्याची विरोधकांची चाल असू शकते आणि जे पेड संरक्षण होतं ते काढून घेण्यात आलेलं आहे. त्यामुळे नक्कीच शक्यता नाकारता येत नाही, कारण राजकीय पक्षाचे लोक म्हणजे अनेक राजकीय पक्ष.
त्यांचे नातेवाईक सांगतात का आमच्याकडे संपूर्ण महाराष्ट्रातले गुंड पोचलेले आहेत, त्यामुळे आम्ही कोणाला काय घाबरत नाही, अशा प्रकारची वक्तव्य केल्याची माहिती मला मिळालेली आहे. याबाबत नक्कीच माझा पोलीस यंत्रणावरती विश्वास आहे. भिवंडीच्या तर आहेच, परंतु ठाण्याच्या पोलीस आयुक्तांवरती विश्वास आहे. ते चांगल्या प्रकारे न्याय मिळवून देतील आणि या गुंडांचा 100% बंदोबस्त करतील.
नक्कीच भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये निलेश सांबरे जे आहेत ते अपक्ष निवडणूक लढवत आहेत आणि ही व्हिडिओ आपण पाहू शकतो. आता ही व्हिडिओ आपल्या समोर आलेली आहे, जेव्हा हा समोर जो तरुण आपल्याला पाहायला मिळते त्यांनी पिस्तूल त्याच्या हातामध्ये असलेली आपल्याला पाहायला मिळते आणि हा संपूर्ण धक्कादायक प्रकार आज भिवंडीमध्ये घडला आहे. जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे सर विविध कार्यकर्त्यांशी संवाद साधत असताना आपण बघू शकतो. हा व्हिडिओ पुन्हा एकदा आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. पिस्तूल लावलेला हा तरुण कार्यकर्त्यांमध्ये येऊन थांबला होता, परंतु समय सूचकतेमुळे आज खूप मोठा अनर्थ जो आहे तो टळलेला आहे. सर, खरं तर ही धक्कादायक घटना आहे. आपली पोलीस प्रशासनाकडे मागणी काय असेल? खरं तर आपण बोललात, परंतु पुन्हा एकदा काय मागणी असेल?
पोलिसांनी पोलीस प्रशासनाकडे विनंती असेल का अशा प्रकारच्या गुंड प्रवृत्तीची माणसं आज आता आपण बघतोय नाक्या नाक्यावरती निवडणुकीच्या कामासाठी उद्या गाड्या चेक केल्या जातात, तर अशा प्रकारची यंत्रणा पोलीस यंत्रणेने ठरवलं तर 24 तासामध्ये अशा प्रकारचे सगळे गुंड हद्दपार होऊ शकतात. आपल्याला माहिती आहे वसंतराव नाईक मुख्यमंत्री असताना काय झालं होतं राज्यामध्ये. अशा आज कठोर निर्णयाची गरज आहे.
धक्कादायक घटना आज भिवंडी शहरामध्ये घडलेली आहे. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे सर विविध कार्यकर्त्यांची गाठीभेटी घेत असताना आज एक तरुण रिव्हॉल्वर घेऊन आला आणि त्या घोळक्यामध्ये तो शिरला होता, परंतु समय सूचकतेमुळे आणि कार्यकर्त्यांच्या तटस्थपणामुळे खूप मोठा अनर्थ टळला आहे. कल्याण डोंबिवली शहरातल्या अशी प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. अशा ताज्या बातम्या पाहण्यासाठी आताच KDMC लाईव्हला फॉलो करा.